आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर कल्याण पूर्व काटे मानवली परिसरातील घटना महावितरण कर्मचाऱ्यांना भाजपच्या माजी नगरसेविकेने केली मारहाण नगरसेविकेच्या वतीने देखील केली शिवीगाळ हेमलता पावशे असं माजी नगरसेविकेचं नाव सहा हजार रुपये वीज बिल थकबाकी असल्याने कारवाई करण्यास अस गेले होते महावितरणचे पथक वीज मीटर कट केले असता संतापलेल्या भाजपा माजी नगरसेविका हेमलता पावशे यांनी पथकामधील महिला कर्मचाऱ्यांना केली मारहाण पावशे यांचे पती कैलास पावसे व त्यांच्या मुलीने देखील महिला कर्मचाऱ्यांना अश्लील भाषेत केली शिवीगाळ मी पल्लवी टोळे काटे मानूल शाखा येथे काम करते मीटर कटिंगचं चा काम चालू होतं आमचं वसुली वसुली आणि मीटर कटिंग दोन्ही पण होतं मी एका कन्झ्युमरकडे गेलेली त्यांचं नाव ना कैलाश पावशे म्हणून आहे पण त्यांचं लाईट बिल नामदेव पावशे नावाने होतं मी त्यांना सांगितलेलं की बाबा तुझं नाव आलं आहे कटिंगला वगैरे ला ला लाईट बिल भर नाही तर मीटर कट होईल पण तो मला स्व आवाजात वगैरे बोलायला लागला तसा की uh, म्हणजे uh, म्हणजे शिवीगाळ वगैरे करायला लागला फोनवरच मग मी कट केलं मग आणि मी समोर निघालो मग त्याची बायको आलेली मग त्या बायकोनी माझी सोबतही तर तिला ना मारला पण एक कानाखाली आणि त्याच्यानंतर कान खेचत तिला घरापर्यंत आणला मग तेवढ्यात मग तिचा नवरा आला घरी मी फोनवर बोललेली आधी नंतर घरी आल्यानंतर मग परत तो शिवी गाणगाळ करायला लागला पूर्ण लोक बघत होते एरियामधले कान म्हणजे खूपच घाण दिलं माझी लायकी वगैरे काढलेली आणि माझा पगार बिगार पूर्णच काढलेला कसा आणि मग मी शंभर नंबर डायल करून पोलीस स्टेशनला काढवलं रेकॉर्डिंग पण केलेली पण माझा मोबाईल खेचून घेतला त्यांनी आणि घरात डिलीट करून टाकली घरात मोबाईल घेऊन कोळशेवाडी पोलिसांच्या हद्दीमध्ये नामदेव पावशे म्हणून व्यक्ती राहतात त्यांच्याकडे त्यांनी दोन तीन महिन्यापासून लाईट बिल भरलं नव्हतं त्यामुळे महावितरणच्या अधिकाऱ्याने त्यांना नोटीस पण दिलेली होती तरी देखील त्यांनी लाईट बिल भरलं नाही म्हणून आज दुपारी महावितरणचे काही महिला अधिकारी व काही पुरुष अधिकारी आणि कर्मचारी तिथे मीटरचं लाईन कट करण्यासाठी गेले असता कैलास पावसे आणि हेमलता पावसे यांनी त्या शासकीय कर्मचाऱ्यांना मारहाण केलेली आहे त्यामुळे कोडशोवडी पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे पुढील कारवाई करीत हो। आहोत तीनशे त्रेपन्न कलम लावण्यात आलेला आहे तीनशे तेवीस तीनशे त्रेपन्न शासकीय कामात अडथळा आणणे वगैरे अशी कलम लावण्यात आलेली आहेत आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर